Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. राज्य शासनाच्या शंभर दिवसीय कृती आराखड्याला शंभर टक्के यश. उमरेड पोलीस ठाणे विभागात पहिल्या स्थानी, तर नागपूर ग्रामीणचा महाराष्ट्रात दुसरा क्रमांक. चांगल्या कारभाराची ओळख ही उत्कृष्ट कामगिरीतूनच होते, हे सिद्ध केलं आहे नागपूर ग्रामीण जिल्ह्याने आणि विशेषतः उमरेड पोलीस ठाण्याने. महाराष्ट्र शासनाने सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान संपूर्ण राज्यात शंभर दिवस कृती आराखडा राबवला. या उपक्रमात शासकीय यंत्रणांनी आपल्या कार्यक्षमतेचा कस लावला. या मोहिमेअंतर्गत पुढील प्रमुख बाबींवर भर देण्यात आला. कार्यालयीन माहितीचे अद्ययावतीकरण, स्वच्छता आणि सौंदर्यीकरण, जनतेच्या तक्रारींचे तातडीने निवारण, गुंतवणुकीला प्रोत्साहन, कामगारांच्या अडचणी सोडवणे, अधिकाऱ्यांना कायद्याचे प्रशिक्षण, शालेय विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच व सोशल मीडिया फ्रॉडबद्दल जागरूकता, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांवर उपाय, रस्ता सुरक्षा मोहिमा तथा कार्यालयीन कामकाजात पारदर्शकता या सगळ्या निकषांवर आधारित राज्यस्तरीय मूल्यमापनात नागपूर ग्रामीणने महाराष्ट्रात दुसरा क्रमांक पटकावलाय, तर उमरेड पोलीस ठाणे नागपूर विभागात पहिल्या क्रमांकावर राहिले. उमरेड पोलीस ठाण्याने आपल्या कार्यक्षेत्रातील जबाबदाऱ्या अचूकपणे पार पाडून जनतेच्या सहभागातून आणि विश्वासातून हा मान मिळवलाय. ही कामगिरी केवळ आकडेवारीपुरती न राहता प्रशासन आणि जनतेतील विश्वासाची नवी गाथा ठरली आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर.
विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.